राज्यातील शेतकऱ्यांसाठी आज दिवसभरातील अत्यंत महत्त्वाच्या झटपट ठळक बातम्या व शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाचे अपडेट आहे. फक्त व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला, चॅनलला देखील नक्की सबस्क्राईब करून घ्या. शेतकऱ्यांना अतिवृष्टीची मदत वाटप सुरू. मराठवाड्यातील नऊ लाख शेतकऱ्यांच्या खात्यावरती सहाशे त्र्याहत्तर कोटी रुपयांचा निधी हा जमा झाला असून आता शेतकऱ्यांना दिलासा मिळत आहे. अखेरकार शेतकऱ्यांच्या खात्यावरती रक्कम जमा होण्यास सुरुवात झाली. दिवाळीपूर्वी शेतकऱ्यांना दिलासा, फळ पीक विम्याचे पैसे विमा कंपनीकडून मिळणार, पात्र दावे निकाली काढण्याचे काम सुरू. जळगाव जिल्ह्यातील शेतकऱ्यांना दिलासा, तात्काळ शेतकऱ्यांच्या खात्यावरती भरपाई जमा करण्याचे निर्देश देण्यात आले. मोठी बातमी, थेट शेतकऱ्यांच्या खात्यावरती मदत जमा होण्यास सुरुवात झाली असल्यामुळे आता शेतकऱ्यांना दिलासा मिळणार आहे. यामध्ये आता छत्रपती संभाजीनगर, परभणी, हिंगोली, नांदेड, लातूर आणि धाराशिव देखील जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती आजपासून मदत जमा होण्यास सुरुवात झाली असल्यामुळे आता शेतकऱ्यांची दिवाळी गोड होणार आहे. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, अजून कोणकोणत्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती मदत जमा होणार आहे अशा सविस्तर जिल्ह्यांची नावे आपण पुढे बघणारच आहोत. त्यासाठी फक्त व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला आणि तुमचा जिल्हा कोणता आहे कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. फार्मर आयडीचा अडथळा, नुकसान भरपाईपासून दोन लाख शेतकरी वंचित राहण्याची भीती. राज्य शासनाने नुकसान भरपाईसाठी फार्मर आयडी अनिवार्य केले असल्यामुळे आता नाशिक जिल्ह्यातील दोन लाख शेतकरी नुकसान भरपाईपासून वंचित राहण्याची शक्यता असल्यामुळे आता शेतकऱ्यांना फार्मर आयडी काढण्याचे आवाहन करण्यामध्ये येत आहे. राज्य सरकारच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या खात्यावरती रक्कम वितरित करण्यासाठी मान्यता देण्यामध्ये आली असून अखेरकार आता शेतकऱ्यांच्या खात्यावरती रक्कम जमा होण्यास सुरुवात झाली. हमीभावापेक्षा एक हजार एकशे अठ्ठावीस ते एक हजार सातशे अठ्ठावीस रुपये कमी दराने सोयाबीनची खरेदी. हिंगोली, परभणी जिल्ह्यातील स्थिती ओलावा डागील असल्याचे कारण देत व्यापाऱ्यांकडून सोयाबीनची खरेदी सुरू आहे. मोठी बातमी, सातारा जिल्ह्यातील अतिवृष्टीने बाधितांना नऊ कोटी रुपयांची भरपाई मिळणार. राज्य सरकारचा निर्णय, थेट शेतकऱ्यांच्या खात्यावरती डीबीटीच्या माध्यमातून रक्कम जमा होण्यास सुरुवात झाली. शेतकऱ्यांना दिलासा. खर्च रुपया उत्पन्न चार आणि अतिवृष्टीत गेलेल्या व उरलेल्या सुरलेल्या सोयाबीन पिकांची सोंगणी आणि मळणीला आला वेग. राज्यातील शेतकऱ्यांना दिवाळीपूर्वी मदत, अजित पवार यांची ग्वाही. आजवरचे सर्वात मोठे पॅकेज शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा होत असल्याची माहिती राज्याचे उपमुख्यमंत्री तथा अर्थमंत्री अजित पवार यांनी दिली. शेतकऱ्यांना संपवण्याचे सरकारचे षडयंत्र, बच्चू कडू यांची सरकारवरती टीका. इंदापूर येथे बच्चू कडू यांच्या नेतृत्वाखाली शेतकरी कर्जमुक्ती सभेमध्ये सरकारवरती टीका. अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांच्या मुलांचे लग्न लावून देणार एकनाथ शिंदे. अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांसाठी मुलांच्या लग्नांची जबाबदारी शिवसेना घेत असल्याची घोषणा.
राज्यातील शेतकऱ्यांना यंदा उच्चांकी दर मिळवून देणार, राजू शेट्टी यांची माहिती. स्वाभिमानी शेतकरी संघटनेची ऊस दर निर्णायक बैठक. जमीन खरडून गेलेल्यांना सरसकट दिलासा नाहीच, अटी शर्तींमुळे बहुतांश शेतकरी वंचित राहत असल्यामुळे सरकारवरती शेतकऱ्यांचा तीव्र संताप. राज्यामध्ये पुन्हा पाऊस घालणार धुमाकूळ, शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी. राज्यामध्ये पुन्हा एकदा आकाशामध्ये ढग दाटले असून पावसाचे संकेत मिळत आहेत. हवामान खात्याने दिलेल्या माहितीनुसार आता पुढील दोन ते तीन दिवस महाराष्ट्र राज्यामध्ये पावसाची शक्यता आहे. अतिवृष्टी बाधितांना चारशे ऐंशी कोटी रुपयांच्या निधी वाटपास अखेर मान्यता, शासन निर्णय जाहीर. शेतकऱ्यांना मदतीचा ओघ सुरू होणार. शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी असून अखेरकार शेतकऱ्यांच्या खात्यावर रक्कम जमा होण्यास सुरुवात झाली आहे. शेतकरी मित्रांनो, राज्य सरकारने ऑगस्ट ते सप्टेंबर दोन हजार पंचवीसच्या दरम्यान झालेल्या शेती पिकांसाठी चारशे सहा कोटी पन्नास लाख रुपयांचा निधी हा वितरित करण्यास मान्यता दिली असून यामध्ये आता अकोला, बुलढाणा, वाशिम, जालना आणि हिंगोली या जिल्ह्यांचा समावेश आहे. या जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती चारशे ऐंशी कोटी रुपयांचा निधी वर्ग करण्याची प्रक्रिया सुरू करण्यामध्ये आली असल्यामुळे आता अकोला, बुलढाणा, वाशिम, जालना आणि हिंगोली जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळणार आहे. शेतकऱ्यांना देखील मदतीची अत्यंत आवश्यकता होती, त्यानुसार अखेरकार आता शेतकऱ्यांच्या बँकेच्या खात्यावरती डीबीटीच्या माध्यमातून थेट रक्कम जमा होणार असल्यामुळे आता शेतकऱ्यांची दिवाळी ही गोड होणार आहे. राज्य सरकारच्या माध्यमातून प्रत्येक शेतकऱ्यांची दिवाळी ही गोड झाली पाहिजे असं या ठिकाणी ठरवण्यामध्ये आलं असल्यामुळे आता शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळणार. शेतकऱ्यांसाठी आंदोलन उभे करणार मनोज जरांगे, दिवाळीनंतर पुढील दिशा ठरवणार. सध्या जर पाहायला गेलं तर मोठी बातमी समोर आली आहे. कळंबमधील शेतकऱ्यांनी दिवाळीनंतर कर्जमुक्ती आणि शेतमालाला योग्य भाव मिळवण्यासाठी राज्यव्यापी आंदोलन उभारण्याची तयारी सुरू केली असून आता शेतकऱ्यांसाठी या ठिकाणी मनोज जरांगे पाटील देखील आंदोलन उभे करणार असल्याची माहिती समोर आली आहे. शेतकऱ्यांच्या अनेक मागण्यांसाठी आता या ठिकाणी मनोज जरांगे यांनी आता सरकारला देखील इशारा दिला आहे. कापूस उत्पादक शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी. कापूस उत्पादक शेतकऱ्यांना बागायती वर्गवारीनुसार मिळणार नुकसान भरपाई. शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी असून आता राज्यातील कापूस उत्पादक शेतकऱ्यांना हेक्टरी साधारणतः सत्तावीस हजार रुपयांची नुकसान भरपाई देण्याचा निर्णय जाहीर झाला असून आता राज्यातील नुकसानग्रस्त कापूस उत्पादक शेतकऱ्यांना दिलासा मिळणार आहे. शेतकऱ्यांना देखील भरपाईची अत्यंत गरज होती, त्यानुसार आता जास्त रक्कम या ठिकाणी शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा होणार असल्याची माहिती. कांदा पिकावरती फिरवला रोटाव्हेटर, हवामान बदलामुळे करपा रोगाचा प्रादुर्भाव, संगमनेर तालुक्यातील शेतकरी झाले हवालदिल. सध्या जर पाहायला गेलं तर आता शेतकरी दुहेरी संकटामध्ये सापडले आहेत. एकीकडे आता नैसर्गिक आपत्ती तर दुसरीकडे कांद्याच्या दरातील घसरण यामुळे आता शेतकरी संकटामध्ये सापडले असून शेतकऱ्यांना दरवाढीची प्रतीक्षा.
शेतकऱ्यांना कर्जमुक्ती करण्याची जबाबदारी सरकारची, संजय पाटील. तासगावमध्ये बसस्थानक चौकामध्ये चक्काजाम, कर्जमाफीची मागणी. नाशिक अतिवृष्टीचा अंतिम अहवाल, दोन लाख नव्याण्णव हजार हेक्टरवरील पिकांचे नुकसान, तीनशे अठ्ठावीस कोटी अनुदानाची मागणी. नाशिक जिल्ह्यामध्ये सप्टेंबर महिन्यामध्ये झालेल्या अतिवृष्टीमुळे तब्बल दोन लाख नव्याण्णव हजार हेक्टरवरील शेती पिकांचे नुकसान झाले असून आता बाधित शेतकऱ्यांच्या खात्यावरती रक्कम जमा करण्यामध्ये येणार असल्याची माहिती समोर आली आहे. शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी, पीएम किसान योजनेचा एकवीसवा हप्ता या दिवशी येऊ शकतो. शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी आहे. प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना दरवर्षी सहा हजार रुपये इतकी मदत तीन हप्त्यांमध्ये दिली जाते. सध्या एकवीसव्या हप्त्याची शेतकरी आतुरतेने वाट पाहत असून आता लवकर शेतकऱ्यांच्या खात्यावरती हप्ता हा जमा करण्यामध्ये येणार आहे. समोर आलेल्या माहितीनुसार आता राज्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती दिवाळीपूर्वीच पीएम किसान योजनेचा हप्ता जमा होणार असल्याची माहिती या ठिकाणी समोर आली आहे. शेतकरी मित्रांनो, केंद्र सरकारच्या माध्यमातून पीएम किसान योजनेचा एकवीस हप्ता हा जाहीर करण्यामध्ये आला असून आतापर्यंत देशातील तीन राज्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती हप्ता जमा करण्यामध्ये आल्यानंतर आता महाराष्ट्र राज्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती देखील हप्ता जमा होणार असल्याची अत्यंत महत्त्वाची माहिती समोर आली आहे. शेतकरी मित्रांनो, देशातील ज्या ज्या भागातील शेतकऱ्यांचे अतोनात नुकसान झाले आहे तर अशा भागातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती लवकर पीएम किसान योजनेचा हप्ता जमा होणार असल्याची घोषणा केंद्र सरकारच्या माध्यमातून करण्यामध्ये आली असून आता महाराष्ट्र राज्यातील देखील शेतकऱ्यांच्या खात्यावरती पीएम किसान योजनेचा एकवीसवा हप्ता हा लवकर जमा होणार असल्यामुळे आता दिवाळीपूर्वी शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळणार आहे. समोर आलेल्या माहितीनुसार आता दिवाळीपूर्वीच हप्ता जमा होण्याची दाट शक्यता. सोयाबीनला बाजारामध्ये कवडीमोल भाव, सणासुदीमुळे शेतकऱ्यांकडून शेतमालाची नाईलाजाने विक्री, हमीभावाने खरेदी केव्हा सुरू होणार, शेतकऱ्यांचा प्रश्न पाहायला मिळत आहे. सध्या जर पाहायला गेलं तर आता सोयाबीनला बाजारामध्ये कवडीमोल दर असल्यामुळे सध्या शेतकऱ्यांची सरकारवरती देखील नाराजी पाहायला मिळत आहे. हमीभावाने आता खरेदी केव्हा सुरू होणार असा देखील आता शेतकऱ्यांचा प्रश्न आहे. कापूस उत्पादक शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी, कापूस नोंदणीला एकतीस ऑक्टोबरपर्यंत मुदतवाढ, नोंदणी करण्याचे शेतकऱ्यांना आवाहन करण्यामध्ये येत आहे. शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी असून आता नोंदणीकरिता सरकारच्या माध्यमातून मुदतवाढ देण्यामध्ये आली असून आता कापूस नोंदणीकरिता एकतीस ऑक्टोबरपर्यंत मुदतवाढ आहे. महत्त्वाची बातमी, मराठवाडा, विदर्भ, मध्य महाराष्ट्र आणि कोकणामध्ये आता येलो अलर्ट जारी करण्यामध्ये आलेला आहे. सध्या जर पाहायला गेलं तर आता राज्यामध्ये परतीचा प्रवास या ठिकाणी पावसाचा सुरू झाला असून आता राज्यातील काही भागामध्ये पावसाचा अंदाज वर्तवण्यात आला. मोठी बातमी, एकशे त्र्याऐंशी कोटींची भरपाई शेतकऱ्यांच्या खात्यावरती वर्ग, दिवाळीपूर्वीचा शेतकऱ्यांना मिळाला मोठा दिलासा. शेतकरी मित्रांनो, यवतमाळ जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी आहे. ऑगस्टमध्ये या ठिकाणी शेती पिकांचे मोठे नुकसान झाले असल्यामुळे यवतमाळ जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती मदत जमा होण्यास सुरुवात झाली असून आतापर्यंत यवतमाळ जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती एकशे त्र्याऐंशी कोटी रुपयांचा निधी जमा करण्यामध्ये आला आहे. शेतकऱ्यांच्या आधार कार्ड लिंक असलेल्या बँकेच्या खात्यावरती ही रक्कम जमा करण्यामध्ये आली असल्यामुळे शेतकऱ्यांना दिलासा.
शेतकऱ्यांना विदेश दौऱ्यासाठी आता दोन लाख रुपये अनुदान, कृषी मंत्री दत्तात्रय भरणे यांची माहिती. जगातील सर्वोत्तम शेती तंत्रज्ञान शेतकऱ्यांनी आपल्या शेतामध्ये वापरावे यासाठी परदेशी अभ्यास दौऱ्याचे कृषी विभागामार्फत या ठिकाणी आयोजन केले जात असते. त्या अनुषंगाने आता शेतकऱ्यांना विदेश दौऱ्यासाठी दोन लाख रुपयांचे अनुदान देण्यामध्ये येणार असल्याची माहिती राज्याचे कृषी मंत्री यांनी दिली. पीक विमा कंपनीचे मापात पाप उघड. परभणी जिल्ह्यातील पालम तालुक्यातील खरब धानोरा येथे पीक विमा कंपनीच्या प्रतिनिधींनी सोयाबीन कापणी प्रयोगावेळी बेकायदेशीर वजन काटा वापरल्याचा प्रकार उघड झाला आहे. या गैरप्रकारामुळे शेतकऱ्यांना विमा लाभ नाकारण्याचा प्रयत्न केल्याचा आरोप असून ग्रामस्थांच्या सतर्कतेमुळे हा घोटाळा उघड झाला. या प्रकरणी दोघांविरुद्ध आता गुन्हा दाखल करण्यामध्ये आला असल्याची माहिती समोर आली आहे. वेलीवरती घड दिसेना, सततच्या पावसामुळे द्राक्ष बागा संकटामध्ये, शेतकऱ्यांचे अतोनात नुकसान झाले असल्याचे या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे. द्राक्ष वेलीवरती एक सुद्धा घड दिसत नसल्याचे चित्र आहे. अतिवृष्टीमुळे शेती पिकांचे देखील मोठे नुकसान झाले असल्यामुळे आता शेतकरी संकटामध्ये सापडले असून शेतकऱ्यांना नुकसान भरपाईची प्रतीक्षा. अंदुरा परिसरामध्ये सोयाबीनला एकरी पन्नास किलोचा उतारा, शेतकरी आर्थिक संकटामध्ये, लागवड खर्च देखील वसूल होईना, पावसामुळे घटले उत्पादन. सध्या जर पाहायला गेलं तर आता राज्यामध्ये अतिवृष्टीमुळे शेती पिकांचे मोठे नुकसान झाले असून आता शेतकरी या ठिकाणी संकटामध्ये सापडले असल्याचे चित्र आहे. अंदुरा परिसरामध्ये सोयाबीनला फक्त एकरी पन्नास किलोचा उतारा आला असल्यामुळे आता शेतकरी आर्थिक संकटामध्ये सापडला असून भरपाईची प्रतीक्षा. विमा कंपनीचा शेतकऱ्यांवरती अन्याय, पंधरा हजार दोनशे रुपयांच्या हप्त्याला फक्त पाच हजार नऊशे चौऱ्याण्णव रुपयांची भरपाई. मंगळवेढा तालुक्यातील द्राक्ष उत्पादक शेतकऱ्यांनी हवामानावरती आधारित पीक विमा योजनेमध्ये पंधरा हजार दोनशेचा हप्ता भरूनही नुकसान भरपाई म्हणून केवळ पाच हजार नऊशे चौऱ्याण्णव रुपयांची रक्कम ही शेतकऱ्यांच्या खात्यात जमा झाली. मोठी बातमी जालना जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी समोर आली आहे. शेतकरी मित्रांनो, तुमचा तालुका आणि जिल्हा कोणता आहे कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. शेतकरी मित्रांनो, एकंदरीत जर पाहायला गेलं तर अखेरकार शेतकऱ्यांच्या खात्यावरती रक्कम जमा होण्यास सुरुवात झाली असल्यामुळे आता शेतकऱ्यांची दिवाळी गोड होणार आहे. त्याचनुसार आता जालना देखील जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी असून जालना जिल्ह्यातील या ठिकाणी आता अंबड, जालना, घनसावंगी, बदनापूर, परतूर, मंठा, भोकरदन आणि जाफराबाद या तालुक्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती अखेरकार आता रक्कम जमा होण्यास सुरुवात झाली असल्यामुळे आता जालना देखील जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळणार आहे. अतिवृष्टीमुळे शेती पिकांचे मोठे नुकसान झाले होते, त्या अनुषंगाने अखेरकार शेतकऱ्यांच्या खात्यावरती रक्कम जमा होण्यास सुरुवात झाली आहे. थेट शेतकऱ्यांच्या खात्यावरती रक्कम जमा करण्यामध्ये येत असल्यामुळे आता शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळणार आहे. खानदेशामध्ये केळीच्या दरामध्ये घट, कमाल दर एक हजार चारशे रुपये प्रति क्विंटल. खानदेशामध्ये गेल्या काही दिवसांपासून केळी दरामध्ये घट सुरू असून सध्या कमाल दर एक हजार चारशे रुपये प्रति क्विंटलचा मिळत असल्याचे पाहायला मिळत आहे. सरकारने एकतीस हजार कोटींचा पॅकेज जाहीर केला, मात्र ही मदत तुटपुंजी, विरोधकांची सरकारवरती जोरदार टीका पाहायला मिळत आहे. सरकारने एकतीस हजार कोटींचा पॅकेज जाहीर केलं असले तरी ही मदत आता शेतकऱ्यांसाठी तुटपुंजी असल्याची टीका.
अतिवृष्टी बाधितांसाठी श्री सिद्धेश्वर देवस्थानाची पंचवीस लाखांची मदत जाहीर, शेतकऱ्यांना दिलासा. मुख्यमंत्री सहायता निधीसाठी जिल्हाधिकारी यांच्याकडे सोपवला धनादेश. सोयाबीन उत्पादनामध्ये वीस लाख टनांची घट होण्याची शक्यता पाहायला मिळत आहे. सध्या जर पाहायला गेलं तर मोठी बातमी समोर आली असून यंदा या ठिकाणी आता अनेक कारणांमुळे सोयाबीनच्या उत्पादनामध्ये घट होण्याची शक्यता आहे. राज्यामध्ये अतिवृष्टीमुळे देखील सोयाबीनचे मोठे नुकसान झाले असल्यामुळे आता सोयाबीनच्या उत्पादनामध्ये तब्बल वीस लाख टनांची घट होण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. दिवाळीसाठी बाजारपेठा सज्ज, अतिवृष्टीमुळे शेतकरी मजूर घटकांची गर्दी कमी सध्या पाहायला मिळणार आहे. सध्या जर पाहायला गेलं तर राज्यातील शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाले असल्यामुळे आता शेतकऱ्यांचे भरपाईकडे लक्ष लागले आहे. त्यानुसार आता शेतकऱ्यांना लवकरच भरपाई मिळणार असल्याची माहिती. अतिवृष्टीची मदत अखेरकार शेतकरी मित्रांनो खात्यावरती जमा होण्यास सुरुवात झाली आहे. मराठवाड्यातील नऊ लाख शेतकऱ्यांच्या खात्यावरती आतापर्यंत सहाशे त्र्याहत्तर कोटी रुपये जमा झाले असून अजून राज्यातील आता अनेक भागातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती रक्कम जमा करण्यामध्ये येत असल्यामुळे आता शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळणार आहे. शेतकरी मित्रांनो, एकंदरीत जर पाहायला गेलं तर सरकारच्या माध्यमातून शेतकऱ्यांसाठी एकतीस हजार कोटींचं पॅकेज जाहीर करण्यामध्ये आलेलं होतं. त्या अनुषंगाने शेतकऱ्यांच्या खात्यावरती गेले तीन ते चार दिवस झाले या ठिकाणी रकमेचे वाटप सुरू झाले असल्यामुळे आता शेतकऱ्यांची दिवाळी गोड होणार असल्याची माहिती समोर आली आहे. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, तुमचा तालुका आणि जिल्हा कोणता आहे कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा, जेणेकरून जेणेकरून तुमच्या तालुक्याची आणि जिल्ह्याची अपडेट सर्वात आधी या चॅनलवरती पाहायला मिळेल. धन्यवाद.